तर मित्रांनो, आता माझा 10 दिवस विडिओ नाही येणार, कारण मी माझी जिथे मी पहिलं रात्रंदिवसाचं काम करायचे, माझी मम्मी काम करायची 20 वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर मी 5-6 वर्ष केलं. तर आता मी माझ्या मम्मीची तब्येत ठीक नसल्यामुळे मी इथेच पनवेलमध्येच असते माझ्या आई भावांसोबत. 5-6 वर्ष झाली, आता माझा घटस्फोट वगैरे झालेला आहे आणि आता मी माझ्या आईसोबतच असते. तर आता मी काम शोधते आहे. सध्या मला काम नसल्यामुळे मी नाशिकला असते. तर आता मी 15 दिवस ह्यापुढे पुढचे 20 दिवस माझे व्हिडिओ नाही येणार आहेत. तर तुम्हा सगळ्यांना माझ्या मॅडमच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याचे व्हिडिओ मी काढेल आणि वेळ मिळेल तेव्हा अपलोड करेन. तर त्यासाठी हे तुम्हाला सर्वांना मी सांगण्यासाठी हे छोटासा ही व्हिडिओ शूट करते. उद्या सकाळी मला जायचं आहे 6 वाजता. मी इथून निघणार आहे 6 वाजता नाशिकवरून. परत पनवेलला जाऊन परत मला तिच्याकडे जायचं आहे उद्या, कारण उद्यापासून फंक्शन चालू होत आहेत. तर या माझ्या मॅडमच्या मुलाच्या लग्नाला.